नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खुसखुशीत 8 ते 10 दिवस टिकणारी tilachi poli कशी करायची ते बघणार आहोत. कढईमध्ये 1 वाटी तीळ टाकून घेऊ. मंद गॅसवर हे तीळ सतत हलवत भाजून घेऊ. हे तीळ गावरान घ्यायचे, कारण गावरान तिळाला चव छान असते. आता आपले हे तीळ भाजून झाले. हे तीळ एका भांड्यात काढून घेऊ. आता थंड करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात हे तीळ बारीक करून घेऊ. यामध्ये 1 वाटी गूळ घालून घेऊ. हे मिश्रण एकजीव होण्यासाठी मिक्सरला लावून घेऊ. हे मिश्रण एका भांड्यात काढून घेऊ. वेलची व सुंठ पावडर घालून घेऊ. आता आपले हे सारण तयार आहे. आता 2 वाटी गव्हाचे पीठ चाळून घेऊ. अर्धी वाटी रवा मिक्सरच्या भांड्यात बारीक करून पिठामध्ये घालून घेऊ. आता हे पीठ मिक्स करून घेऊ. चिमूटभर मीठ घालू.
थोडे थोडे पाणी करत घट्ट कणिक मळून घेऊ. सैल कणिक मळायची नाही, कारण पोळ्या फाटू शकतात. आता आपली कणिक तयार आहे. याला एका भांड्यात 10 मिनिटे भिजत ठेवू. आता पोळ्या करायला घेऊ. कणकेचा एक हुंडा पिठात घोळवून घेऊ. त्याची एक वाटी तयार करू. सारण घालून गोळा तयार करू. आता पोळी लाटायला घेऊ. एकसारखी पोळी लाटून घेऊ. आपली पोळी लाटून तयार आहे. गरम तव्यावर 1 चमचा तूप टाकून घेऊ. आता पोळी टाकून घेऊ. मध्यम गॅसवर पोळी दोन्ही बाजूंनी भाजून घेऊ. आपली पोळी टम फुगली आहे. आता आपली खुसखुशीत पोळी तयार आहे.